नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. सिनेसृष्टीतील कलाकारावर सतत दुःखाचा डोंगर कोसळत आहे, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. तर अशातच मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या मायेचे छत्र हरवले आहे. त्यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट फेम अभिनेत्री तेजश्री हिने आईच्या निधनाबद्दल माहिती सांगितली आहे. तेजश्रीच्या आईचे नाव सीमा प्रधान होते. सीमा प्रधान यांनी मुंबईत राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला. सीमा या गेल्या बऱ्याच दिवसापासून आजारी होत्या. या आजारपणात त्यांची प्राणज्योत मालवली आहे. तेजश्री प्रधान म्हणते, सगळी नाती नकली असतात, वेळ आली की सगळे साथ सोडतात, पण या आयुष्यात एक नातं असं आहे की जे डोळे मिटेपर्यंत आपली साथ देतात, ते नातं म्हणजेच आई. परंतु माझ्या जीवनात मायेचा हात राहिलाच नाही, असं म्हणत त्या भावना व्यक्त करत आहेत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून सीमा प्रधान यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तोपर्यंत धन्यवाद.